नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग सत्तेचाळीस. सकाळी जगदाळे विलाच्या हॉलमध्ये अर्जुन सोनम समोरासमोर उभे होते. मधात अंतरपाट, हातात फुलांच्या माळा. सोनल खूप खुश दिसत होती तर अर्जुन मात्र एखाद्या निर्जीव पुतळ्यासारखा. अबोली, जिया, आजोबा, अर्णव, पुनीत आणि जवळचे काही व्यक्ती, सगळ्यांच्या चेहऱ्यावर नाराजी साफ दिसत होती. सोनलच्या सोसायटीमधून कोणीही आले नव्हते. त्यांना फक्त सोनलचे एकदाचे लग्न होऊ दे एवढीच अपेक्षा, म्हणजे परत ती त्यांच्या सोसायटीमध्ये येणार नाही. त्यांना लग्नाची पत्रिका असल्याने निश्चिंत झाले सगळे. अबोली एकटक अर्जुनला बघत होती, डोळे पाणावलेले. तिने गैरसमज न करता तेव्हा त्याला सोडून गेली नसती तर आज तिचे प्रेम तिच्यासोबत असते. प्रत्यय आला तिला. ते सारखीच रडत होती. अर्णव, पुनीत, जिया दोघांची अवस्था बघून दुःखी होते, पण आता वेळ निघून गेली होती. अंतरपाट दूर झाले. सोनलने अर्जुनच्या गळ्यात हार घातले तर यंत्रवत अर्जुनने तिच्या गळ्यात. सहन न होऊन अबोली रडतच बाहेर निघून गेली. तिच्या मागे अर्णव, पुनीतही. जिया त्यांना जाताना बघतच राहिली. एजे फक्त तुझा होकार, तुम्ही दोघे कायमचे एक झाले असते. जिया अर्जुनकडे केविलवाणा बघत मनातच बडबडले, पण अर्जुनचा चेहरा निर्विकार. त्याचे तर कोणत्या विधीतही लक्ष नव्हते. पंडितजीने फेऱ्यांसाठी दोघांना तयार होऊन यायला सांगितले तसे अर्जुन सोनल त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून गेले. काही वेळाने दोघे तयार होऊन आले. अर्जुन अग्निकुंडाजवळ नुकतेच उठणाऱ्या अग्नीकडे एकटक बघत बसून होता. या अग्नीसोबत त्याचे प्रेम, त्याचे स्वप्नही आज जळणार होते. विचार येताच त्याच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळले. त्याची नजर अबोलीला शेवटचं बघायला हॉलमध्ये फिरली, पण ती नव्हतीच आणि तो अधिकच तुटला. कदाचित तिला बघणेही आता त्याच्या नशिबात नव्हते. तेव्हाच तयार होऊन आलेली ती त्याच्या शेजारी बसली. त्याच्याच विचारात असलेल्या त्याने तिच्याकडे पाहिलेही नाही. तसेही हे लग्न फक्त तिच्या सेफ्टीसाठी होते. गठबंधन झाले. जिया करणने कन्यादान केले. पंडितजीने मंत्र बोलायला सुरुवात केली तसे अर्जुनच्या डोळ्यापुढे अबोलीचा सुंदर चेहरा आला, सोबत काही चित्र. त्याने तिचे हात हातात घेतले आणि दोघे अग्निभोवती फेरे घेऊ लागले. नजरेसमोर अबोली, ओठावर सुंदर हसू फुलले. तो अबोलीला फील करत तंद्रीतच फेरे घेऊ लागला. त्याने तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधले, भांगेत कुंकू भरले. विवाह संपन्न झाले. पंडितजीचा आवाज कानावर पडला तसे झोपेतून जागे व्हावा तसा अर्जुन जागा झाला. त्याने गोंधळून हॉलमध्ये नजर फिरवली आणि त्याचे सुंदर स्वप्न क्षणात तुटले. ओठावरचे हसू कुठल्या कुठे पडून गेले.
एजे? एक रागीट स्वर कानावर पडला तसे त्याने समोर पाहिले तर मोठमोठ्याने श्वास घेत पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघणाऱ्या सोनलवर त्याची नजर पडली, जी अजूनही जयमाला झालेल्या साडीवर केस अस्ताव्यस्त पसरलेले, झोपाळलेले डोळे, डोळ्यातील पसरलेले काजळ, अस्ताव्यस्त झालेला केसात माळलेला गजरा. त्याने शेजारी पाहिले आणि नुकतेच भरलेले कपाळावर पसरलेले कुंकू, गळ्यात मंगळसूत्र, अबोलीला नववधूच्या वेशात बघून त्याला धक्काच बसला. तू? तो शॉक होत उभा झाला तर अबोली पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघत गालात हसत होती. त्याने गोंधळून सगळ्यांकडे पाहिले तर सगळे गालात हसत त्यालाच बघत होते. सोनल हळूवार पावले टाकत त्याच्याजवळ आली. भरलेल्या डोळ्यांनी प्रश्नार्थक नजरेने एकटक त्याला बघू लागले. तसे अर्जुनने नजर चोरली. एजे, तुम्ही मला प्रॉमिस केले होते, मग त्याचे काय झाले? आपले लग्न होते ना, जयमाला झाली, पण तुम्ही हिच्याशी फेरे घेतले, हिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधले का एजे? मी किती आस लावून बसले होते. आता माझे जीवन सुरळीत होणार, लोक मला कोणाची मिस्ट्रेस नाही तर कोणाची बायको म्हणणार, पण तुम्ही? सोनल अर्जुनची कॉलर पकडून त्याच्या डोळ्यात बघत जाब विचारू लागली. सोनल, बिहेव. अर्जुनने रागात तिचे कॉलरवरचे हात दूर सारले. मी तुला कुठलाही धोका दिला नाही. मला तुझ्याशी लग्न करायचे नसते तर जयमाला तरी होऊ दिले असते का? की हे लग्नाचे घाट तरी घातले असते का? मला नाही माहिती तुझ्या जागेवर ही कशी आली. जळजळीत कटाक्ष अबोलीवर टाकत अर्जुन सोनलला रागाने बोलला. जाब विचारत होते ते ठीक आहे, पण कॉलरला हात लावणे त्याला मुळीच आवडले नाही. तेही जेव्हा त्याने पहिलेच क्लिअर केले होते त्यांचे लग्न फक्त समाजाला दाखवण्यासाठी आहे, मग कोणत्या अधिकाराने ती त्याच्या एवढ्या जवळ आली होती? अर्जुनने खांद्यावरचा दुपट्टा अबोलीच्या हातावर जवळजवळ आपटले आणि जियावर जळजळीत कटाक्ष टाकून तो रागाने त्याच्या रूममध्ये निघून गेला. अबोलीने केविलवाण्या नजरेने जियाला पाहिले तसे तिने डोळे उघडझाप करून आश्वस्त केले. हे सगळं तू केलेस ना? सोनल जियासमोर उभी राहून रागाने विचारू लागली. हो. हाताची घडी घालून तिच्या डोळ्यात रोखून बघत जिया बोलली. पण का? मी काय वाईट केले होते तुझे? मला माहीत होते सुरुवातीपासूनच तुला मी आवडत नाही, पण तू असे करशील वाटले नव्हते. सोनल आता मोठमोठ्याने आक्रोश करू लागली. ओरडू नकोस सोनल, मला तुझ्याशी काही पर्सनल दुश्मनी नाही आहे. मला फक्त एजेला सुखी बघायचे आहे आणि त्याचे सुख अबोलीसोबत आहे. जियाही आता चिडून बोलली. ही कोण आहे हा? या दोन वर्षात तर मी कधी हिला पाहिलेही नाही. अचानक कुठून आली ही? एजे आणि हिचा काय संबंध? तू तू मुद्दाम आमचे लग्न तोडायला हिला घेऊन आलीस आणि आता खोटं बोलत आहेस. मला माहीत आहे एजेच्या आयुष्यात माझ्याशिवाय दुसरे कोणी नाही. सोनल चिडून बोलली.
तिचे आणि एजेचे काय नाते आहे हे सांगायला मी बांधील नाही, तरीही सांगते, ही अबोली एजेची वाईफ आणि हो, खूप झाले तुझे इथे राहून. एजेच्या आयुष्यात त्याची व्यक्ती आली आहे तर तू इथून गेलीस तरी चालेल. जिया तिच्या डोळ्यात बघत रोखठोक स्वरात बोलली. मी कुठेही जाणार नाही, हे माझं घर आहे. रागाने बोलून सोनल तिच्या रूममध्ये निघून गेली. अबोली एकटक जियाला बघत होती, डोळ्यात कृतज्ञता. Thank you Jiya, तुमच्यामुळे एजेशी माझे लग्न झाले. अबोली हात जोडून जियाला बोलली. वेडी आहेस का अबोली? एजे तुझ्यावर खूप प्रेम करतो. सोनलशी लग्न झाले असते ना, त्याने कदाचित एक दिवस तुझ्या आठवणीत असाच संपला असता. आता रागात आहे, पण शांत झाला की समजेल त्याला आपण काही चुकीचे केले नाही. जिया तिचे डोळे पुसून तिचे हात पकडून बोलली तसे अबोलीने तिला मिठी मारली. फ्लॅशबॅक. हरलेली अबोली बाहेर बसून होती तर जिया इकडे अर्जुनला सोनलशी लग्न करण्यापासून कसे अडवायचे याचा विचार करू लागली. अबोलीशी एकदा बोलून घ्यावे म्हणून तिच्या शोधात जिया बाहेर आली आणि तिचे शब्द ऐकून जिया जागीच थबकली. अबोली, किती त्रास करवून घेणार आहेस? तू केलेस ना प्रयत्न, पण एजेला समजूनच घ्यायचे नाही यात तू तरी काय करणार? तू जबरदस्तीने त्यांच्याशी लग्न नाही करू शकत. अर्णव तिला समजावू लागला. सोनल चांगली मुलगी असती ना अर्णव, तर मलाही त्याचे काही वाटले नसते. आजपर्यंत मी एजेच्या आठवणीत जगत आले आणि पुढेही जगले असते. पण सोनल खूप वाईट आहे. तिने ट्रॅप केला एजेला फसवायला. अबोली डोळे पुसत त्याला सांगू लागली. म्हणजे? न समजून अर्णवने विचारले. काल मी कॅफेमध्ये तुमची वाट बघत बसले होते तेव्हा ही एका मुलासोबत तिथे आली होती. तो मुलगा तिला पैशाची मागणी करत होता. असे म्हणत अबोलीने काय घडले ते सांगू लागली. सोनल, मला पैशाची गरज आहे. तो मुलगा संदीप बोलला. तू वेडा आहेस का? दोन दिवसा पहिलेच तर तुला पैसे दिले ना, वारंवार मी पैसे कुठून आणू? सोनल चिडून बोलली. हे बघ सोनल, मला माझे पैसे दे, नाहीतर मी तुझा सगळा काळा चिठ्ठा त्याला जाऊन सांगेन कसे तू त्याला ट्रॅप केले सगळं. तो आता तिला धमकावू लागला. संदीप प्लीज, तू असे काही करू नकोस. मी मी बघते, फक्त दोन दिवसाची वेळ दे. एकदा माझे लग्न त्यांच्याशी झाले ना, मग माझ्याकडे पैशाची काही कमी नाही. तुला हवा तेवढा पैसा मी देईन. सोनल त्याला समजावत बोलली. ठीक आहे, फक्त दोन दिवस, नाहीतर. धमकी देत तो रागाने निघून गेला.
एकदा त्यांच्याशी लग्न होऊ दे, मग तुलाही तुझी लायकी दाखवते. त्याच्या पाठमोऱ्या देहाकडे बघत सोनल चिडून बडबडत बाहेर निघून गेली. बापरे, किती भयानक लोक असतात. पैशासाठी कोणाच्या भावनांशी खेळायलाही मागे पुढे पाहत नाही. ओ गॉड सेव्ह हिम. कपाळावर आठ्या पाडून तिला बघत अबोली पुटपुटली. तिच्याही नकळत तिने अर्जुनसाठी देवाजवळ प्रार्थना केली होती. अबोलीचे सांगून झाले तसे पुनीत, अर्णव शॉक होत तिला बघू लागले. अनबिलिव्हेबल! एजे, ओ गॉड, आता काय करायचे? अर्णवने टेन्शनमध्ये केसातून हात फिरवले तर पुनीत, अबोलीही विचार करू लागले. तू शुअर आहेस ती मुलगी सोनलच होती? अचानक जियाचा आवाज आला तसे तिघांनी वळून तिला पाहिले. हंड्रेड पर्सेंट शुअर आहे, ती सोनलच होती. अबोली ठाम स्वरात बोलली. चल माझ्यासोबत. क्षणाचाही विलंब न करता जिया विलाच्या दुसऱ्या बाजूने अबोलीचा हात पकडून तिला घेऊन निघून गेली. पाठोपाठ अर्णव, पुनीत. सोनल नुकतीच तयार व्हायला म्हणून तिच्या रूममध्ये आली होती. फायनली माझे स्वप्न पूर्ण झाले. थोड्याच वेळात मी दी एजेची वाईफ होणार. मग एजे आणि त्याचा अमाप पैसा फक्त माझा. खुश होतच सोनल बडबडू लागली तेव्हाच तिच्या डोक्यावर जड वस्तूचा प्रहार झाला. तिचे हात आपसूक डोक्यावर गेले. ती वळून मागे पाहणार त्याआधीच ती बेशुद्ध झाली. डॉक्टर जिया, हे काय केले तुम्ही? अबोली शॉक होत बोलली. मी योग्य तेच केले आणि घाबरू नको, ती फक्त बेशुद्ध आहे, येईल शुद्धीवर काही वेळाने. अर्णव, पुनीत, तुम्ही खाली सगळ्यांना परिस्थिती समजावून सांगा. मी अबोलीला तयार करून आणते. जियाने सगळे सूत्रे तिच्या हातात घेतली. पण डॉक्टर, काही प्रॉब्लेम झाले तर? अर्णव गोंधळून बोलला. नाही होणार, सगळे आपलीच माणसे आहेत. सोनलकडचे कोणी नाही, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही येणार. जिया बोलली. पण एजे? अबोली हाताची चुडबुड करत टेन्शनमध्ये बोलली. एजे? तो भानावर तर असायला हवा ना. तो स्वतःच एका पुतळ्यासारखा बसून आहे. पंडितजी जे बोलतील ते तो यंत्रवत करत आहे. त्याला नाही कळणार काही आणि कळेल तोपर्यंत तुमचे लग्न झाले असेल. जिया डोळे पुसत तिला समजावत बोलली. तसे अर्णव, पुनीत खाली निघून आले तर फेऱ्यासाठी म्हणून सोनलने घेतलेली रेडीमेड नऊवारी जियाने अबोलीला घालायला दिली. तिचे मेकअप करून दिले आणि तयारी झाले तसे तिला घेऊन खाली येत अर्जुनच्या शेजारी बसवले. मनात धाकधूक होतीच अर्जुनची तिच्याकडे लक्ष नको जायला, पण अपेक्षेप्रमाणे अर्जुन त्याच्याच तंद्रीत होता. त्याचे गोड स्वप्न सत्यात उतरत होते आणि तो अबोलीच्या विचारात एवढा हरवला की त्याचे अबोलीसोबत लग्न झाल्याचेही त्याला कळले नाही.
अबोली, आता आम्हाला निघायला हवं. अर्णव अबोलीच्या जवळ येत बोलला. अबोली जी जियाच्या मिठीत होती त्याच्या आवाजाने भानावर येत तिच्या दूर होत प्रश्नार्थक नजरेने त्याला बघू लागले. कुठे चाललास? थांब ना आणखी काही दिवस. अबोली पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघत विनवणीच्या सुरात बोलली. आम्ही ज्या कामासाठी आलो ते तर काम झाले. तुझे आणि एजेचे लग्न झाले, आणखी काय हवं? मी खूप खुश आहे तुझ्यासाठी. फायनली तुझे प्रेम तुला मिळाले आणि एजे तुझ्यासाठी नवीन तर नाहीत. तसेही आम्ही मध्ये मध्ये तुला भेटायला येत जाऊ. अर्णव तिचे दोन्ही हात हातात पकडून पाणावलेल्या डोळ्यांनी तिच्या डोळ्यात बघत समजावणीच्या सुरात बोलला. ती एकटक त्याला बघू लागली. एकीकडे अबोलीला खुश बघून त्याच्या डोळ्यात आनंद होते तर त्याचे प्रेम दुसऱ्या कोणाचे झाले याचे दुःख अश्रुवाटे बाहेर पडत होते. Thank you Arnav, तू मला समजून घेतलेस. अबोली कातर स्वरात बोलली तसे त्याच्या डोळ्यातील पाणी गालावर ओघळले. तू वेडी आहेस का अबू? Thank you बोलून केलेस ना मला परके. तिचे डोळे पुसत अर्णव काहीसा हसत बोलला. तसे तिने गालात खुदकन हसत त्याचे डोळे पुसले. तू माझ्यासाठी देवाने दिलेली सगळ्यात मौल्यवान भेट आहेस आरू. अबोलीने लगेच त्याला मिठी मारली. त्यानेही तिच्या भोवती हाताचे कडं घालून मिठी अधिकच घट्ट केले. सगळे दोघांना भारावून बघत होते. सगळ्यांना त्यांची प्युअर मैत्री दिसत होती, पण त्यांच्यात एक असा व्यक्ती होता जो अर्णवच्या मनातील जाणत होता, तो म्हणजे पुनीत. त्याला अर्णवसाठी खूप वाईट वाटत होते, पण त्याच्या प्रेमावर त्याच्या निस्वार्थ मैत्रीने विजय मिळवला होता. अबोली आणि त्याच्यात जगावेगळे अनोखे बंधन तयार झाले होते, जे इतर कुठल्याही नात्यापेक्षा सुंदर होते. खूप झाले आता, रडायचे नाहीस. काळजी घे तुझी आणि एजेची. थोडा वेळ दे त्यांना, ते तुझ्यावर जास्त दिवस नाही नाराज राहू शकत. आणि महत्त्वाचे, सोनलपासून जरा सांभाळून राहा. आम्ही बघतो तिच्या विरोधात काही पुरावे मिळतात का. अबोलीचे डोळे पुसत अर्णव एकावर एक सूचना देऊ लागला तर अबोली होकारात मान हलवून गालात हसत त्याला बघू लागली. एकदाचे तिला बाय बोलून अर्णव पुनीत निघून गेले. त्यांच्या पाठोपाठ जिया, करण, आजोबा आणि इतर पाहुणेही निघून गेले. आता एवढ्या मोठ्या विलामध्ये अर्जुन, अबोली, सोनल आणि काही नोकर तेवढे होते. अबोलीने एक वार वर अर्जुनच्या रूमकडे पाहिले आणि सुस्कारा सोडून ती राहत असलेल्या गेस्ट रूममध्ये निघून गेली. आरव त्याच्या रूममध्ये बेडवर बसून विचारात हरवला होता. अबोली निघून गेल्याचे कळताच तो लगेच तिच्या मागे निघाला. पण एवढी मोठी मुंबई, थोड्या थोड्या अंतरावर फाटे फुटणारे रस्ते, नेमकी ती कोणत्या दिशेने गेली त्याला कळलंच नाही. जवळचे railway station, bus stand, airport सगळीकडे त्याने तिला शोधले, पण ती त्याला कुठेही दिसली नाही. शेवटी थकलेल्या अवस्थेत तो जाधव विलावर परतला होता. तो त्याच्याच विचारात हरवला होता की दरवाज्यावर नॉक झाल्याच्या आवाजाने तो भानावर आला. दारात त्याची मॉम उभी होती.
मॉम ये ना आत. त्यांना बघताच तो सावरून बसला. त्या आत येत काही न बोलता त्याच्या शेजारी बसल्या. त्यांनी त्याच्यासमोर जेवणाची प्लेट पकडले. मला भूक नाही, आरव नाराजीत बोलला. आता काय झाले? हे बघ आरव, दोन वर्षापासून तुझी दिवसरात्र सेवा केली आम्ही सगळ्यांनी. निदान एवढे तरी केअरलेसपणा करू नकोस. आता माझी वय आहे का तुझ्या मागे पुढे करायला? मॉम रागाने त्याला बोलल्या. त्यांचा राग बघून आरवने चुपचाप खाऊन घेतले. तसे मॉमने त्याच्या पुढ्यात त्याचे औषध ठेवली. त्याने तेही खाऊन घेतले. तसे मॉम प्लेट घेऊन त्याच्या रूममधून जाऊ लागल्या की आरवने त्यांना आवाज दिले, मॉम. त्याचा आवाज ऐकताच मॉम पाठमोऱ्या उभ्या राहिल्या. सॉरी, आरव बोलला. तसे त्यांनी वळून त्याला पाहिले. कशासाठी? कपाळावर आठ्या पाडत त्या बोलल्या. मी आजपर्यंत जेही अविचारी वागलो मला माफ कर. मी माझ्यातच एवढा गुंतलो की तुमच्या सगळ्यांपासून दुरावून बसलो. त्यांच्या हातातील प्लेट टेबलवर ठेवून त्यांच्या हाताला पकडून त्याने बेडवर बसवले आणि स्वतः डोकं त्यांच्या मांडीवर ठेवून बेडवर आडवा झाला. तसे मॉमच्या डोळ्यात पाणी जमा झाले. किती वर्षांनी तो असा त्यांच्याजवळ आला होता. त्यांचे हात आपसूक त्याच्या केसात फिरू लागले. मॉम, तू अजूनही नाराज आहेस माझ्यावर? तू कधीच माफ नाही करणार का मला? त्यांना शांत बघून त्यांचे हात हातात पकडून त्याने विचारले. तू आमच्यासोबत जे केलेस ते तर माफीलायक असेलही. आम्ही सगळे तुला माफ करू, पण अबोलीसोबत तू जे केलेस ते माफीलायक नाहीच. आम्ही कधीच तुला एवढे वाईट संस्कार नव्हते दिले आरव, जे तू एखाद्या मुलीला एवढी जनावरासारखी वागणूक देशील. मॉम त्याच्याकडे बघत दुःखद स्वरात बोलल्या. त्यांचे डोळे पाणावले. तसे आरवने नजर झुकवली. तो उठून बसला. सॉरी मॉम, मी मला खरंच पश्चाताप आहे माझ्या वागण्याचा. मी अबोलीचीही माफी मागतो, आरव अगतिकतेने बोलू लागला. आणि तुला काय वाटतं, ती करेल तुला माफ? तू तिच्या शरीरावरच नाही तर मनावर जखमा दिल्यास, तेही एवढ्या की कदाचित तुझ्या माफी मागण्यानेही त्या भरून निघणार नाहीत. मॉम एकटक त्याच्याकडे बघत गंभीर स्वरात बोलल्या. I know Mom, मी खूप दुखावले तिला, पण मागेन तिची माफी. तिला परत आपल्या घरी घेऊन येईन. मी एवढं प्रेम देईन तिला की कधी भूतकाळाची झळही तिला लागू देणार नाही. आरव खुश होत बोलू लागला. नुसत्या विचारानेही त्याच्या डोळ्यात चमक आली होती. मॉम एकटक त्याला बघतच राहिल्या. ती नाही येणार आरव. तीन वर्ष पहिले तिला सगळ्यात जास्त आपली, आपल्या प्रेमाची गरज होती, तरी ती आपल्याकडे परत आली नाही. मग आता तर प्रश्नच नाही. पाहिलेस ना तिला, किती बदलली ती. मॉम सुस्कारा सोडून बोलल्या. हां, बदल तर खूप झाले तिच्यात. खूप सुंदर दिसते ती आता, आरव गालात हसत बोलला.
हम्म. मॉमच्या डोळ्यापुढे अबोलीचा चेहरा तरळून गेला तसे त्याही हसल्या. अबोली नक्कीच मला माफ करेल मॉम. प्रत्येकजण दुसरी संधी डिझर्व्ह करतो. मलाही देईल ती. यावेळी मी तिला कुठेही जाऊ देणार नाही. प्रेमाने माझ्याजवळ बांधून ठेवेन तिला. आरव मनातच स्वप्नाचे मनोरे बांधू लागला. अर्जुन त्याच्या रूममध्ये सोफ्यावर बसून लॅपटॉपमध्ये एकटक बघत होता. काही केल्या त्याचे मन कामात लागतच नव्हते. अचानक अबोलीचे परत येणे, तिच्याशी झालेले अनपेक्षित लग्न, सोनलची प्रश्नार्थक नजर सगळं आठवून त्याला राग अधिकच वाढू लागला. तेव्हाच रूमच्या दारावर नॉक झाले तसा तो भानावर आला. सुस्कारा सोडून त्याने चेहऱ्यावरून हात फिरवले आणि दरवाजा उघडायला गेला. तू तू इथे काय करतेस? मला तुझ्याशी काहीही बोलायचे नाही. तू जाऊ शकतेस. दरवाजात अबोलीला बघून त्याच्या रागाचा पारा चढला. पण तिने त्याच्याकडे दुर्लक्ष करत त्याला धक्का देत तिची ट्रॉली बॅग ओढत त्याच्या बाजूने आत आली. तो गोंधळून तिला बघू लागला तर ती एका जागेवर थांबून रूमचे निरीक्षण करत होती. काय चालले तुझे हा? ही बॅग आणि अशी काय बघत आहेस? तिच्या समोर उभा राहून अर्जुन रागाने तिला विचारू लागला. वॉर्डरोब कुठे आहे? त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत तिने त्याच्याकडे बघत विचारले. तसे अर्जुनने तिला गोंधळून पाहिले. ती प्रश्नार्थक नजरेने त्याला बघू लागली तसे आपसूक त्याचे बोट चेंजिंग रूमकडे वळले. Thank you बोलून ती बॅग ओढत चेंजिंग रूममध्ये जाऊ लागले तसा अर्जुन भानावर आला. ओ हॅलो, कुठे चाललीस? चेंजिंग रूमच्या दारात उभा होत त्याने तिला अडवले. कुठे म्हणजे? ही माझी बॅग ठेवायला. चला सरका बाजूला. अबोली तिची बॅग दाखवत त्याच्या हाताला पकडून बाजूला करत ती आत निघून गेली. एवढी मोठी प्रशस्त रूम, तिथे घरी घालायचे, बाहेर घालायचे, पार्टीवेअर, फॉर्मल सगळ्यांसाठी वेगवेगळे कबर्ड. अबोलीने एका कबर्डमध्ये जागा करत तिचे कपडे त्यात ठेवू लागली. तू माझ्या रूममध्ये कशाला तुझे कपडे ठेवत आहेस? अर्जुन रागाने धुसफुसत तिच्या हाताला पकडून तिला अडवत विचारू लागला. तशी तिची नजर त्याच्या नजरेवर पडली. किती रागीट नजर होती त्याची, अगदी अनोळखी. कधीही न पाहिलेली. तिचे डोळे भरून आले तसे तिने नजर झुकवून घेतली. तो एकटक तिलाच न्याहाळत होता. तिने त्याच्या हातातून हात सोडवून घेत पाठी वळून डोळे उघडझाप करत डोळ्यातील पाणी डोळ्यात जिरवून घेतले. कमाल आहे हा तुमची. थोड्या वेळापूर्वी आपले लग्न झाले, विसरलात एवढ्यात तुम्ही? त्याच्याकडे वळत अबोली गालात हसत बोलली आणि थोड्या वेळापूर्वी विसरलेले सगळे त्याच्या नजरेसमोर आले.
त्याने लगेच तिच्या दोन्ही दंडांना पकडून जवळ ओढून घेतले. लग्न? कोणते लग्न? धोक्याने गेलेल्या लग्नाला तू लग्न समजत असशील, मी नाही. तिच्या डोळ्यात बघत दातावर दात चढवून अर्जुन अतिशय रागात बोलला. त्याच्या प्रत्येक शब्दागणिक त्याच्या हाताची पकड तिच्या दंडावर घट्ट होऊ लागली तसे तिला त्रास होऊ लागला. ती पाणावलेल्या वेदनेने भरलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. तिचे पाणावलेले डोळे बघून त्याला त्रास होऊ लागला तसे त्याने तिला मागे ढकलून देत तिच्याकडे न बघता तो बाहेर निघून गेला. तर अबोली तिच्या लाल झालेल्या दंडाकडे बघू लागली. सॉरी अर्जुन, माझ्या अचानक असे करण्याने तुम्ही दुखावले आहात. पण माझ्याकडे तरी दुसरा कुठे पर्याय होता? अबोली ओठातच पुटपुटली. डोळे पुसून घेत तिने तिची बॅग अनपॅक करून घेतले. क्रमशः.